काय चालू?
आडवी होते ती. वाकली ती. उठकी तू आता.
ते बाय.
मी हात लाव.
वाकलेले बाजूला सर, थोडं उभा राहा. वाकलेले उभा राहा थोडं.
उभे राहा. शूटिंग आहे ना? हात जोडा, हात जोडा.
मी पण अशी करते, थांबा. मिनिट, वन मिनिट, असा पण माझा फोटो एवढा.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आम्ही सातारा येथे माता भिमाई, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आई माता भिमाई यांच्या समाधी स्थळी आलेलो आहोत साताऱ्यामध्ये. आणि आता हे फक्त वंदना झालेली आहे. आणि हे तुम्हाला का व्हिडिओ काढत आहे, तर तुम्हाला प्रत्येकाला जाण झाली पाहिजे ह्या गोष्टीची की बाबा इथं काहीतरी आहे. आणि हे जे अर्धवट पडलेलं आहे, हे जे अर्धवट पडलेलं आहे, सातारा साताऱ्यातली जी लोक आहेत ती काय नुसते खिसा भरायला आलेत काय? तर नुसतं पैसे जमा करायला घरदारं बनवायला आलेले आहेत? नुसते मुलाबाळांना सांभाळायला आलेले आहेत? हे विहार कोण बनवणार? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचं हे समाधी आहे,
तिनं पैदा केलं.
हं? त्यांची समाधी आहे. मग तुम्हाला कळायला नको? अरे सातारकर, तुम्ही प्रत्येकाने जरी हजार हजार रुपये काढले ना, प्रत्येक घरातून हजार हजार रुपये, तरी हे विहार होईल. काय लागतं तर आम्हाला सांगा, आम्ही पुणेकर तुम्हाला मदत करू, मुंबईकर मदत करतील, सोलापूरकर मदत करतील, नागपूरकर मदत करतील, मदतच मदत येतील. पण तुमच्यातलं कोणतरी इमानदार पुढे व्हा, इमानदार. असं नको पैसे जमा झाले की खिशात, असं नको.
बेईमानदार खिशात. हो,
कारण बऱ्याच ठिकाणी हे होतंय, बऱ्याच ठिकाणी, म्हणून हे काम राहिलेले,
बरोबर. बऱ्याच ठिकाणी म्हणून हे काम राहिलेले. बरोबर आहे.
राईट राईट.
म्हणून हे काम राहिलेले. लक्षात घ्या, तुमच्यातला तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे रे मला.
बघा डोकळे कसं आमचा.
बरोबर आहे, बरोबर.
तुझ्या रक्ता सातारकर, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. आहे का रक्त का नुसतंच पाणी? काय लावले तुम्ही? तर या, माझ्या बोलण्यात कडू आहे पण सत्य आहे.
सत्य आहे.
बा तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, एकदाच बोल, खरं बोल, खोटं बोलून सारखं ते बॉल शोधायला नको मी काय बोललोय. ठीक आहे?
बरोबर आहे, राईट.
तर तुम्ही जसं असाल हा व्हिडिओ पाहिला, लगेच कृती समिती एकत्र या आणि एक शिष्टमंडळ बनवा, बँकेत खातं टाका. कमीत कमी प्रत्येकाने हजार रुपये प्रत्येक कुटुंबातून, माणसाकडनं नाही, माणसाकडनं म्हणल्यावर सगळे सातारा सोडून पळून जाते.
हो हो.
ठीक आहे, सातारा सोडून पळून जाते. प्रत्येक घराकडनं हजार रुपये काढा आणि प्रत्येकाने दर रविवारी येऊन इथं वंदना घ्या. सातारकर लक्षात घ्या, इथं येऊन वंदना घ्या. <clears throat> एवढंच बोलतो, थांबतो. मी जय भीम, नमो बुद्धाय. हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. दोन वर्षापूर्वी एक व्हिडिओ काढला, अख्ख्या भारतात अख्ख्या जगात गेलेला आज व्हिडिओ.
हो, फाईन.
पण त्यावेळेस त्या व्हिडिओला माझं नाव नाही दिलं. तर माझं नाव संजय ठोकळे आहे, पुणे विश्रांतवाडी येथे राहिलाय. माझा number nine six seven three one double two one seven one. परत एकदा सांगतो, nine six seven three one double two one.